गेल्या 4 जानेवारीला गोदावरी खोरे अभ्यास मेरी संस्थेचे अध्यक्ष श्री मंदाडे यांनी मराठवाड्याचे हक्काचे 7% पाणी कपातीचा अहवाल सरकारकडे सादर केला. हा मराठवाड्यातील जनतेवर अन्याय करणारा आहे. नगर आणि नाशिक वरील भागातून येणारे पाणी कायमच पळवण्यात आले आहे. आजपर्यंत प्रत्येक पक्षाच्या सरकारने मराठवाड्यावर कायमच सावत्रपणाची अन्यायकारक वागणूक दिली आहे. आमच्या हक्काच्या पाण्यावर कायमवरील लोकांनी दरोडा घातला आहे. खरे तर राज्य सरकार आणि सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देऊन समन्वयी पाणी वाटप कायदा केला. त्याप्रमाणे आजपर्यंत वेळच्या वेळी मराठवाड्याला कधीच पाणी सोडले नाही. आता तर आहे आमचे हक्काचे 7% पाणी कपातीचा अहवाल कोणत्या आधारे दिला? हा अन्याय मराठवाड्यातील जनता कधीच सहन करणार नाही. याचा तीव्र विरोध करून हा अन्यायकारक पाणी कपातीचा अहवाल रद्द करून वरील गोदावरी खोऱ्यातील आमचे हक्काचे पाणी कायमस्वरूपी मिळावे म्हणून येत्या 25 जानेवारी रोजी 11 वाजता गोदावरी महामंडळ कार्यालय, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाड्यातील सर्वपक्षीय मंत्री, खासदार, आमदार, उद्योगपती, व्यापारी, शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते यांची चर्चा करून तीव्र आंदोलन छेडण्याची दिशा ठरविण्यात येणार आहे. आयोजित या पाणी परिषदेस मंत्री अतुल सावे, मंत्री संजयजी शिरसाट, खासदार संदीपान भुमरे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, विरोधी पक्षनेता अंबादास दानवे, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार अब्दुल सत्तार, आमदार रमेश बोरनारे, आमदार अर्जुन खोतकर, आमदार सतीश चव्हाण, आमदार विक्रम काळे, आमदार प्रशांत बंब, आमदार राहुल पाटील, आमदार विलास भुमरे, आमदार नारायण कुचे, आमदार संतोष दानवे, आमदार अनुराधा चव्हाण, आमदार संजना जाधव, माजी मंत्री राजेश टोपे, माजी मंत्री अनिल पटेल, माजी खासदार इम्तियाज जलील आदींची उपस्थिती राहणार आहे. तसेच आयोजित या पाणी परिषदेस पाणी प्रश्नासाठी जास्तीत जास्त मराठवाड्यातील समाजबांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन मराठवाडा बचाव समितीचे समन्वयक चंद्रकांत भराड, सुरेश वाकडे यांनी केले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.